तर सामना वृत्तपत्राच्या मुखपृष्ठावर राज आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र फोटो. उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यानंतर आज ठाकरे बंधूंचा एकत्र फोटो असल्यानं युतीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. दोन्ही पक्ष एकत्र आले तर नाशिक महापालिकेसह उत्तर महाराष्ट्रात ठाकरे बंधूंची सत्ता येईल, मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटलांकडून विश्वास व्यक्त. girgaonमध्ये raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र यावेत म्हणून बॅनरबाजी. बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो. मनसे उपाध्यक्षांची आज शिवतीर्थावर महत्वाची बैठक. राज ठाकरेंच्या नव्या नियुक्त्यांनंतरची पहिली महत्वाची बैठक. युतीबाबत संकेत मिळतील का याकडे सर्वांचं लक्ष. हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा मनसेची शिवाजी पार्कमध्ये बॅनरबाजी. हिंदी सक्तीची नाही, शासन निर्णय काढा, हिंदी टाळा, बॅनरवर आशय. लाडक्या बहिणींसाठी निधी जमवणाऱ्या सरकारला अनाथांचा विसर. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून बालसंगोपन योजनेतील बालकांना निधी दिला जात नसल्याची गंभीर बाब समोर. बालसंगोपन योजनेत अनेक वेळा पाठपुरावा करूनही पैसे मिळत नाहीत, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद साळवेंचा आरोप. बालसंगोपन योजनेत हजारो लाभार्थी वंचित, साळवेंची प्रतिक्रिया. श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि बीआरएस नंतर आता मुरकुटेंचा शिंदेंच्या सेनेच्या वाटेवर, ठाण्यात होणार पक्षप्रवेश. kalyan च्या दुर्गाडी किल्ल्यावर जाण्यासाठी शिवसैनिक आक्रमक. लाल चौकी परिसरात तणावाचं वातावरण, पोलिसांचा मोठा बंदोबस्त. kalyan च्या दुर्गाडी किल्ल्यापासून काही अंतरावर शिवसेनेला रोखलं. किल्ला परिसरात मुस्लिम समाजाकडून नमाज पठण. शिंदेंच्या शिवसेनेनंतर ठाकरेंच्या सेनेचं लाल चौकी परिसरात आंदोलन. बॅरिकेड्सवरून दुर्गाडी किल्ल्याकडे जाण्याचा प्रयत्न. जोपर्यंत मंदिर सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार, दुर्गाडी किल्ल्यावरील शिवसैनिकांची प्रतिक्रिया. सत्तेत असलो तरी आंदोलन करणार, शिवसैनिकांचा इशारा. bakri eid निमित्तानं आज आणि उद्या kalyan मधील दुर्गाडी किल्ला वाहतुकीस बंद असेल. आजच किल्ल्यावर शिवसेनेचं घंटानाद आंदोलन असल्यानं वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक पर्यायी मार्गानं. मुंबईच्या माहीम दर्ग्यात मुस्लिम बांधव नमाज पठणासाठी एकत्र, ईदचा मोठा उत्साह. भिवंडीत bakri eid मोठ्या उत्साहात साजरा. विविध मशिदी आणि मदरशांमध्ये लाखो मुस्लिम बांधवांकडून नमाज अदा. नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम बांधवांची मोठी गर्दी. नाशिकच्या मालेगावात bakri eid उत्साहात साजरी. ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण, मुस्लिम बांधवांची गर्दी, राष्ट्रीय एकात्मतेसाठी केली दुवा.
परभणीत bakri eid साजरी. ईदगाह मैदानात मुख्य सामूहिक नमाज अदा. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईदच्या शुभेच्छा दिल्या. जयपूरच्या ईदगाहात नमाज पठणासाठी मुस्लिम बांधव एकत्र, तर रस्त्यावरही नमाज पठण केल्यानं दिल्ली महामार्ग बंद करण्यात आला होता. मध्य प्रदेशच्या भोपाळमध्ये bakri eid निमित्त नमाज पठण करण्यासाठी गर्दी. मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव ईदगाहमध्ये. आज मुस्लिम बांधवांमध्ये बकरी ईदचा उत्साह. दिल्लीत नमाज पठण करण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक जामा मस्जिदमध्ये जमले. bakri eid आणि छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी एकाच दिवशी येत असल्यानं बीड जिल्ह्यात सात ते वीस जून पर्यंत मनाई आदेश. एकत्र येणं, मोर्चे, आंदोलन, शस्त्र बाळगणं, आक्षेपार्ह फलक आणि घोषणाबाजी यास बंदी. बीडच्या साखरवाडीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली साखरवाडीकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताह. उद्यापासून प्रदीप मिश्रा यांच्या उपस्थितीत होणार शिव महापुराण कथा. चार लाख भाविकांसाठी वॉटरप्रूफ मंडप. मुंबईत बेस्टनं तिकीट दर दुप्पट केल्यानं पाच लाख प्रवासी गमावले. उत्पन्नात मात्र साठ कोटींवरून पंचाहत्तर कोटींपर्यंत वाढ. मुंबईत दहा एसीपींची बदली. गेल्या आठवड्यात राज्यभरातील पाचशेहून अधिक पोलीस निरीक्षकांच्या बदल्या. राज्यात कोरोनाच्या एकशे चौदा नव्या रुग्णांची नोंद, तर एकाचा मृत्यू. राज्यात दिवसेंदिवस कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ. परभणीत एका डॉक्टरला कोरोनाची लागण. डॉक्टरवर उपचार सुरू असून कुणीही घाबरून न जाण्याचं प्रशासनाचं आवाहन. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात चोवीस तासात कोरोनाचे सहा रुग्ण. ठाण्यातील कोरोना रुग्णांची संख्या एकशे सदोतीस वर.